Agro solution मध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. एकोणतीस मे दोन हजार चोवीस चे आजचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आजचे बाजारभाव हे नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल फुलंब्री तालुक्यातील बाजारभाव आहे. आणि हे भाव जुने आल्याचे आहे. नवीन आल्याचे भाव पुन्हा थोडे वेगळे आहे. नवीन आले हे दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल अशी खरेदी घेत आहे व्यापारी. सरसकट आल्याची खरेदी सध्या तरी होताना दिसत नाही आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे आले बाकी आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्याकडं म्हणजे त्या शेतकऱ्यांनी थोडं थांबा की येणाऱ्या काळामध्ये अजून बऱ्याचशा म्हणजे बरेचसा भाव हा थोडाफार वाढेल, कारण की भाव फार कमी होता, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी भाव चालू होता. पण आता सध्या बाजारभाव हे वाढत आहे आणि व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की येत्या चार पाच दिवसामध्ये आणखी थोडे बाजारभाव पॉझिटिव्ह हे होतील. त्या अनुषंगाने प्रत्येक शेतकऱ्यांनी जे आहे त्या शेतकऱ्यांनी आपला प्लॉट हा पाणी द्या आणि थांबवा. बरेचसे शेतकरी म्हणतात की खोडवा प्लॉट आहे, वीस टक्के सड आहे, तीस टक्के सड आहे, तर खोडव्याला ठेवायला चालेल का? त्या शेतकऱ्यांनी थोडा म्हणजे ह्या आठ चार दिवसात जर भाव वाढीव असेल तर देऊन टाका, कारण की एक जर चांगला पाणी पडला तर स सडलेला प्लॉट आहे आपला चांगला प्लॉटही खराब होणार नाही याची काळजी घ्या. आणि सध्या ज्या जो ज्या प्लॉटला स्पॉट होते किंवा सड होती त्या शेतकऱ्यांनी वॉटर सोल्युबल हे सध्याच देऊ नका आणि त्यांनी फंगीसाईड वगैरे त्याचा वापर करा, बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचा. आणि एक फवारणीवरून एक कॅज्युअल फवारणी घ्या, आपले एक बुरशीनाशक आणि एक बुरशीनाशक आणि कीटकनाशक आणि एखादं मायक्रोन्यूटन. शेतकरी मित्रांनो, काय करा की आपल्याला कुठल्याही प्लॉटला खोडव्या प्लॉटला छेडखानी करायची नाही. ज्या प्लॉटला स्पॉट होते त्या प्लॉट जर ठेवायचे असेल एक महिना सव्वा महिना जर दोन्ही आपल्या जर एक जूनचा पूर्ण महिना कंप्लीट जर ठेवला तर दोन्हीही खोडवा बी आपलं जुना जुने आले आणि नवीन आले दोन्ही एका दरामध्ये व्यापारी हे घेतील आणि त्या त्याच अनुषंगाने आपला हा फायदा होईल पूर्ण जून महिना जर ठेवत असेल तर. आणि त्याच अनुषंगाने मी पुन्हा एक सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो की आपल्याला कुठल्याही प्रकारचं वॉटर सोल्युबल किंवा इतर फर्टिलायझर किंवा काहीच आपल्याला द्यायचं नाही आहे. आपल्याला फक्त साधं साधं आपल्याला एक फंगीसाईड सोडायचं आहे आणि बस आपल्याला कीटकनाशक आणि एक दोन फवारण्या कॅज्युअली घ्यायचे आहे, जेणेकरून आपला प्लॉट हा खराब होणार नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण जी माहिती देत असतो ती जेन्युअन माहिती आणि ओरिजिनल माहिती आहे, त्याच अनुषंगाने कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.